किंवा काही एखादा इकडे तिकडे शब्द झाला तर सांभाळून घ्या. कितीला घेतले? मग बकासूर संग फेरा का टाकायला आवडेल का?
बकासूर रावण टाकणार की टाकणार की बकासूर
टाकणार का? जोशात पळल, पुढं पळल असं कसं वाटलं तुम्हाला?
होय, लय पळणार पैसे.
अण्णा काय म्हणलं मग?
मग घेऊया म्हणलं, तुला सांभाळायचं असलं तर घेऊया, माझ्या जन्माला नाही म्हणणार.
बर.
आपण एक बैलाचा छंद करायचा ते डोक्यात घेतलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vishay Mast Hay Rao या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, बरेच दिवस झालं, पाठीमागच्या बऱ्याच दिवसात आपल्या चॅनलवरती एकही व्हिडिओ अपलोड झाला नाही. तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या प्रेक्षकांचे मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि इथून पुढच्या काळात रेग्युलरली व्हिडिओ अपलोड होत राहतील आणि त्याला तुमचा अतिशय उत्तम असा प्रतिसाद मिळेल ही एक आशा बाळगतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, आज आपण आहोत माण-खटाव तालुक्यातील एका छोट्याशा गावात, महाबळेश्वरवाडी नावाचं गाव आहे आणि या ठिकाणी एका शेतकऱ्यानं, बैलगाडा शौकीन शेतकऱ्यानं एक खोंड खरेदी केला आहे. किंमत फार आहे मित्रांनो, व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला त्याची किंमत सुद्धा सांगणार आहे. काय आहेत वैशिष्ट्य, काय विशेष असं काय त्या खोंडामध्ये एवढी त्याला किंमत दिली आहे त्यांनी आणि तो खरेदी केला आहे. एक नाद असतो मित्रांनो, त्या नादाची आज या ठिकाणी माहिती आपण बघणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर तुमचा परिचय काय?
हरिदास तोरणे कुकडवाड यांच्यात मी कामाला आहे बा.
बर. हां.
तशी बैल मी घ्यायला लावली.
बर.
हां, तो तुफान मी घ्यायला लावला आहे.
हां, म्हणजे ह्याचं नाव काय?
तुफान.
बरं, ह्याचं नियोजन कोण बघ? तुम्हीच बघता सगळं नियोजन ह्याचं तुम्ही?
मग मीच बघतो सगळं, बघतो फेऱ्या गिऱ्या टाकायला न्यायला.
पहिल्या बैलांचं पण सगळं?
हो, सगळं दोन्ही बैलाचं करतो मी.
हां.
खायला पियाला सगळं वैरण हे चारायला हेच असतो.
बर, म्हणजे हं.
व्यापारी हे सगळं असतं माझ्या हात, कोण नसतं देत.
बर.
मग त्यामुळे आपल्याला चांगला आहे अभ्यास आहे बैलाचा, छंद आहे पहिल्यापासून आपल्याला, त्यामुळे आपण हे बैल घ्यायला लावले आम्हाला, म्हणून मी इथं राहिले कामाला.
हं. बर. हं. बर. हां हां, म्हणजे
की वासरू घ्यायला लावले मी.
तुमच्या पारख्यानं घेतले.
हां,
बर बर बर. मग कसं टॉपला पळेल का वाटतंय का?
चांगलं पाळणार वस्तू, वस्तू पाळणार, पण चांगली पाळणार, चांगले गाड्या मारणार.
बर. बर. मग नाव तुफान कसं काय ठेवलं त्याचं?
ते तुम्हाला कशात ठेवले तुफान, ते आता हे तुफान गतच आहे आपण.
बर. बर.
बैल पब्लिकचं बिताड आहे असं जोरीत येणार पळते किती बी गतीनं टाका टाकीत गाडी.
हां, पब्लिकच्या साईडनं पळतंय. हां. पहिल्यांदा कुठं तुम्ही कुठं बघितलं त्याला पहिल्यांदा?
तिथं वाडीत बघितलं महाबळेश्वर वाडीत, परत नारायणात बघितलं.
बर. तिथल्या मैदानावर कडून पळालेलं.
हो, या मैदानात कडेला पळाला. हो, कडेला पळाला 5 नंबर तासाला.
बर. तिथं हेरलं का मग?
हो, परत मग नारायणाला गेलं, तिकडे बघितलं, तिकडे मधनं होती 2 नंबर तास, 3 नंबर तासाला.
हां. हं, हं, हं.
मग त्यामुळे आपण मग म्हणलं घेऊया अण्णा आपण वस्तू.
हं.
मग म्हणलं घेऊया तर घेऊया पैसे.
अण्णा काय म्हणलं मग?
मग घेऊया म्हणलं, तुला सांभाळायचं असलं तर घेऊया, माझ्या जन्माला नाही म्हणणार.
बर.
मग म्हणलं घेऊया, तू बघणार असला तर सांभाळायला खतुटीला चारायला माझ्याकडे लागलं, तो सांभाळायचा असलं फेरं धरायला धुयाला तो असला तर म्हणला मी घेतो.
हां. हां. बर.
मग म्हणलं घेऊया आपण, मी ऐक म्हणलं तुम्हाला काय पाहिजे.
हं, हं.
मी असल्यावर भ्यालाय का तुम्ही?
बर.
मी म्हणलं घेऊया.
बघा मित्रांनो, एक नाद असतो या यांचं, या बैलांचं सगळं नियोजन जे असतंय ते हेच बघत असतात. आणि एक बैलांवरचा जीव आणि दोघांमधलं प्रेम तिथं आपल्याला बघायला मिळेल. सगळं नियोजन जे आहे ते हे बघतात. अजून म्हणजे असं ह्यात खास काय वाटलं बैलात तुम्हाला?
पायाला खुराला सगळं ठक आहे, नक्या बिक्या सगळं वाढ आहे.
ते झालंच, पण असं जोशात पळल पुढं पळल असं कशावर वाटलं तुम्हाला?
लय लय पळणार पुढं.
न कशावर वाटलं तुम्हाला?
पळते तसं आपल्याला, म्हणजे गतीचाच बैल आहे आपल्याकडे.
हा. बर.
मग त्यामुळे आता बारक्या आदतमध्ये दिसते आपल्या पळते, पण मोहर पळणार दुसऱ्यात हे आदत.
असं बोललं जातं की आता म्हणजे मला पण या क्षेत्रातला मित्रांनो किंवा काही एखादा इकडे तिकडे शब्द झाला तर सांभाळून घ्या. तर म्हणजे आदतमध्ये पळालं वासरू तर पुढच्या ह्याच्यात म्हणतात की ते वासराला मार बसतो असं.
हां, नाही आदत म्हणजे लय पळालं का नाही असं लय दाट काढलं की मार्गात परत दुसऱ्यात दुसऱ्यात एक नंबरच पळणार बा.
हम्म, हम्म, हम्म. बर.
आदत चांगल्या गाड्या मारणार दुसऱ्यात.
हम्म. बर.
ट्रकात बैल आला का मग गाड्या मारणार, असं एक नंबर पळणार.
बर. मग आता तुमचा आवडता वगैरे बैल एखादा असेल की तुमचा आवडता बैल?
माझा आवडतं बकासूर म्हणते मला बकासूर.
बर. मग बकासूर संग फेरा का टाकायला आवडेल का?
हा ना, टाकणार की टाकणार की बकासूर मग देणार त्याला.
टाकणार का? देणार का ते तुम्हाला फेरा? बर. कशा आवडतो बकासूर?
बकासूरच आहे माझ्या प्रेमी म्हणजे आपला पहिल्यापासून.
पहिल्यापासून आवडच आहे का बकासूरची?
हो हो.
बर.
ज्या वेळेला मुंबईला गेलतो का नाही बघायला आम्ही, मथुरनं मग सोने सुंदरचे ह्याची गाडी मारायला, मथुरची गाडी आणि सोन्यानं आणि बकासूर महिब्यानं आणि बकासूरची गाडी मारायला मग सोन्यानं मोठ्या सोन्यानं मारली गाडी.
हम्म. हम्म. कोणाची बकासूरची आणि
आणि सोन्या सुंदर ह्याची सुंदरची काय ते मथुरची गाडी मारली बकासूरनं म्हातारपणी सोन्यानं.
मथुर? बर.
हा, तेव्हा मी बघायला मुंबईला गेलो, मुंबईला याड लागलं बकासूर.
मुंबईला गेलता तेव्हापासून बकासूरची याड लागली. बर.
हा,
मग बकासूर सारखा वाट करतय का पळल म्हणून?
पळणार गेलं वाढ पळणार बकासूर.
बर. हा. कशी काळजी घेता तुम्ही मग?
लय लय काळजी घेतो, लय घेतो, लय प्रेम आपल्या वासरा बैला लय असं.
लय काळजी. कसं प्रेम आहे त्याच्यावर? बर. हा. मग तुम्ही तुफान म्हणल्यावर बघतो का तुमच्याकडे?
मग उड्यात मारतो मग
तुफान म्हणल्यावर कशी एक हाय मारून दाखव
तुफान तुफान
हा. हा हा.
तुफान. ती पिस्तूल बघ आमच्या गेला
हा. तर दुसऱ्याचं नाव काय?
पिस्तूल
पिस्तूल. ते नाव कोण ठेवलंय?
या ठेवलं आमच्या घरात, आमच्या घरातून वासर आहे रे माझ्या घरी, त्याचं पिस्तूल नाव ठेवलं आमचं.
धरा धरा त्याला. बर. नाव ठेवलंय व्हय? बर. म्हणजे वासरू आहेच देखणं वगैरे मस्त आहे. कितीला घेतले?
2,11,000 घेतलं.
2,11,000.
हा, 2,11,000 घेतलं.
बर.
हो,
ठीक आहे. मग अजून असे खास वैशिष्ट्य बाबा काय ह्याची चांगला पळेल भविष्यात?
पळणार पळणार 100% पळणार.
पळणार 100%. परिचय द्या.
माझे नाव दाजीराम जयवंत कुकळे, नागलेश्वरवाडी.
हम्म. बर.
ही आता या खोंडाला एवढी किंमत दिली आहे. म्हणजे अशी पारख काय केली बाबा, नेमकं काय असं आहे की त्या खोंडाला तेवढी किंमत दिली तुम्ही?
फरक बैलाचा बांधा, बैलाचं कान, बैलाचं खूर, खाली फाउंडेशन.
बर. हम्म. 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 बरं. म्हणजे आता ही शर्यतीसाठी घेतलाय का आपलं रत्नासाठी?
नाही, बैल हे शर्यतीसाठी घेतलेलं आहे.
हम्म. शर्यतीसाठी.
शर्यतीसाठी घेतलेलं.
मग एखादा कुठं असं मैदानावर कुठं नेलता का त्याला?
आपण कालच आणलेला आहे बैल.
बर. नाही, आधी कुठल्या मैदानावर तुम्ही बघितलं ह्याला पळालेला?
त्यामुळं महाबळेश्वरवाडीच्या मैदानावर बघितलाय, नरवण्याच्या मैदानावर बघितलाय. बैल कडनी थांब आहे,
बर.
कडच भिताड आहे असल्यामुळं बैल घेतलेला आहे.
बर. हम्म, हम्म.
आणि पेडगावच्या मैदानावर मी एक नंबरचा पायरा केलेला आहे आदतला 22 तारखेला.
बर. हम्म. एक नंबरचा.
हा,
बर. म्हणजे आता म्हणलं तरी आदतच आहे.
आदतच आहे.
साधारणतः किती वय किती असले तर?
11 महिने.
11 महिने.
हा,
म्हणजे एक नाद असतोय आणि त्या नादापोटी जो किती किंमत झाली केली आहे?
त्याचे 2,11,000 केले.
बर. 2,11,000.
हा,
कुठून घेतलाय?
ही बैल मूळ उमदीचा, उमदीपासून कर्नाटक, तिथून विभूतवाडी सतीश खर्जे त्यांच्यापाशी आल्यानंतर त्यांच्यापासून आपण परवा खोंड घेतला.
हम्म. कर्नाटक. हा. बर. हम्म, हम्म. म्हणजे आता असं नियोजन आहे काय त्याचं, कुठं फेऱ्याला वगैरे नेता?
नियोजन म्हणजे कालच आणलेला बैल, ह्याला पायरा चांगला केलेला पेडगाववर.
हम्म, हम्म. नाही, इथून पुढचं आता बाबा नियोजन असेल की तुमचं हे असं फेऱ्याला वगैरे पायरा वगैरे?
नाही, नाही, नियोजन आहे ना, नियोजन आहे.
हम्म.
चांगली चांगली बैल टाकायची.
बर. पहिला एखादा बैल होता तुमच्याकडे, हे नाद कसा लागला तुम्हाला त्याचा?
नाद म्हणजे कसं आहे, मी पहिलं मुंबईला होतो स्टील मार्केटला.
हम्म. बर.
स्टील मार्केटच्या बाजूला बी अशा गाड्या भरायच्या ही. मग मग नाद बाजूला लागला की मी 25 वर्ष कळंबोलीला काढली.
बर.
त्या आगरी माझ्या टोळीत असल्यामुळे आगऱ्यांच्या ह्यानं मी जायचो यायचो.
बर.
त्याच्यामुळं रिटायर झालो आणि आपण एक बैलाचा छंद करायचा ते डोक्यात घेतलं आणि आता 2 बैल घेतलेली ती.
हम्म. हम्म.
ही बैल 1,10,000 आहे आणि ही 2,11,000 घेतलाय.
हम्म. बर.
पण ह्या बैलांची जोडी अजून पळवलेली नाही, तरी टाकून आम्ही पळवणार ही गाडी.
हम्म. बर. म्हणजे ह्याच्या अगोदर एखादा मोठा बैल वगैरे असं काही दोनच?
माणिक होता की आपल्याकडं, ते आता पनवेलवाल्यांनी नेला आहे 4,80,000 रुपये.
बर. बर.
बैलांनी मारलं, ही बैल टिकूच देणार आणि तर ते बैल चांगल्या ह्यानं गेल्यापासून बिनजोडला हरला नाही.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे पहिल्यापासून टॉपचे वासरू तुमच्याकडे आहेत.
हा.
हम्म. मग
आणि आपण जर घ्यायला गेलं तर इथून पुढे सुद्धा टॉपचीच वस्त्र घेणार.
हम्म, हम्म. बर, आता ह्याच आणल्यापासून बाबा नियोजन काय असेल की चाऱ्याचं आपल्या प्रेक्षकांना सांगितलं जरा, चारा असेल, खाद्य काय काय असतं याला?
त्याला मी आणल्यापासून 2 ते 3 लिटर दूध, 4-5 अंडी आणि वला चारा काही टायमाला कुटीत घालून घालतो.
हम्म, हम्म.
ते नाही जर खाल्लं तर अशी तोडून किंवा कातरून घालतो हा चारा.
बर बर, म्हणजे असं दुसरं खुराक वगैरे काय?
खुराक पेन, शेंगदाणा पेन
हम्म.
आणि उडदाची डाळ, मकाचा भरडा हा चालू आहे.
बर. म्हणजे मुंबईला असल्यापासूनच हे नाद लागलेला ते अजून आहे.
हा हा. हा हा, स्टील मार्केटला असतं.
मग आता घरची शेती वगैरे काय?
शेती वगैरे आहेच आपल्याला. काय मका आहे, काय ऊस आहे, काय आता बाजरी बिजरी करायची, आता पाऊस झालेला आहे.
हं, बर.
म्हणजे घरची काय अडचण नाही.
हं, हं.
फक्त एकच बैलगाडी शर्यत नाद, दुसरं काय.
नाद. नाद पहिल्यापासून असल्यामुळं.
हा, पहिला माझ्या वडिलापासून आहे, पण वडिलाची आवताची बैल होती
बर. हं. आवताची बैल. हं,
आणि आपण ती बैल ठेवलेली.
हं. बर.